गोरसेना व सकल बंजारा समाजातर्फे एस टी आरक्षणासाठी पुसद शहरात भव्य मोर्चा. आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुसद शहरात गोरसेना व सकल बंजारा समाजातर्फे अनुसूचित जमातीमध्ये आरक्षणासाठी भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचा मार्ग माजी मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक साहेब यांच्या चौकपासून ते मुकरे चौक व त्यानंतर उपविभागीय अधिकारी कार्यालय पुसद येथे उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत तहसीलदार महादेव जोरवर यांनी निवेदन स्वीकारले व त्यानंतर मोर्चाची सांगता झाली. उपस्थित सकल बंजारा समाज व गोरसेना यांची प्रमुख मागणी ही होती की हैदराबाद गॅझेटनुसार मराठा समाजाला ज्याप्रमाणे आरक्षण मिळाले त्याचप्रमाणे आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यामध्ये बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण मिळालेले आहे आणि त्याच्याच आधारावर महाराष्ट्राच्याही सकल बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमधून आरक्षण द्यावे. आजच्या झालेल्या या मोर्चामध्ये हजारो बंजारा समाज बांधव, समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती व गोरसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय सेवालाल. पूर्वी मराठवाडा हा हैदराबाद अ, राज्यामध्ये स- अ, चा भाग होता आणि अ, त्यावेळेस निजामशासित अ, शासन होते तिथे आणि त्यावेळेस त्या भागामध्ये, हैदराबाद भागामध्ये ब- लमाण आणि बंजारा हा समाज अ, मोठ्या प्रमाणात वास्तव्यास होता आणि त्या तेथील ऐतिहासिक आणि शासकीय न- अ, टीप जे आहे, अ, जे काही पुरावे आहेत त्यानुसार त्या ते- हैदराबादमध्ये, निजामशासित हैदराबादमध्ये बंजारा समाज हा अनुसूचित जमातीमध्ये मोडतो. त्यानंतर एकोणीसशे छप्पन ला महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये अ, मराठवाडा समाविष्ट झाला. त्यावेळेस अ, एकोणीसशे एकोणीसशे छप्पन नंतर बंजारा समाजाला अ, महाराष्ट्रामध्ये ओबीसी व्हीजेएनटी कॅटेगरीमध्ये समाविष्ट करण्यात आले. प- परंतु तेलंगणा आणि आंध्र प्रदेश येथील जो बंजारा समाज आहे ते हैदराबाद गॅझेटियर एकोणीसशे वीस नुसार अ, अ, अद्यापही अनु अनुसूचित जमातीमध्ये आहेत आणि मराठवाडा मराठवाडामधील लमाण समाज हा मराठवाड्यामधील लमाण बंजारा समाज हा महाराष्ट्रात समाविष्ट झाला, त्यामुळे ते ओबीसी आणि व्हीजेएनटी कॅटेगरीमध्ये आहे. अ, त्यामुळे आता जे संघर्ष योद्धा आहे जरांगे पाटील अ, यांनी जे मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिले ते हैदराबाद गॅझेटी गॅझेटियर एकोणीसशे वीस नुसार मिळवून दिले आहे आणि शासनाने ते एको- त्यांचं जे गॅझेटियर आहे ते मंजूर केलेले आहे त्या आणि मान्य के- केलेले आहे आणि त्यानुसार मराठा समाजाला आरक्षण त्यांनी शासनाने दिलेले आहे. तर आमची मागणी ही आहे की आमचा जो ब- बंजारा समाज आहे, लमाण बंजारा समाज, जो मराठवाड्यामधील बंजारा समाज आहे, त्याला पण हैदरा हैदराबाद गॅझेटियर नुसार आरक्षण देण्यात यावे व अ, त्यांना पण अनुसूचित जमा जमातीमध्ये समाविष्ट करण्यात यावे व आरक्षण देण्यात येऊन त्यांना त्याचा लाभ लाभ घेऊ देण्यात यावा, तशी कारवाई करण्यात यावी, ही विनंती आमच्या सगळ्या समाज बांधवाकडनं करण्यात येते.
महाराष्ट्र सरकारने जो हैदराबाद गॅज्युएट लागू केला आहे, त्या हैदराबाद आणि गॅ- गॅज्युएटनुसार आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या धर्तीवर बंजारा समाज हा एस टी कॅटेगरीमध्ये येतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील सर्व गोर बंजारा समाजाला एस टी या कॅटेगरीमध्ये टाकण्यात यावं यासाठी आज गोरसेनेच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं आहे. प्राध्यापक संदेशभाऊ चव्हाण यांच्या मार्गदर्शनाने आणि यांच्या आदेशाने आज संपूर्ण महाराष्ट्रभर हा निवेदन देण्यात आलेला आलेला आहे. जोपर्यंत बंजारा समाजाला एस टी कॅटेगरीमध्ये आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हा लढा आम्ही सतत लढत राहू.
असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? वसंतराव नाईक साहेब के, वसंतराव नाईक साहेब के, सेवालाल महाराज के.